नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या पहिल्या टप्प्यात 15 जिल्हा परिषद आणि 165 पंचायत समित्यांसाठी शांततेत मतदान. मतदानासाठी लांबच लांब रांगा, उत्स्फूर्तपणे मतदानासाठी महिलांची गर्दी. पहिल्या टप्प्यात सरासरी 60 ते 65% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. दुष्काळी भागातल्या सिंचन योजनांच्या वीज आणि पाणीपट्टीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला वेग, दिग्गज नेत्यांच्या सभा आणि रोड शो. तामिळनाडूचा राजकीय पेच सुटला, शशिकला यांचे विश्वासू सहकारी ई पलानीसामी यांनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. आणि एकाच प्रक्षेपकाद्वारे 104 उपग्रह अवकाशात सोडण्याच्या इस्रोच्या कामगिरीची जगभरातल्या प्रसारमाध्यमांकडून प्रशंसा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या 15 जिल्हा परिषद आणि 165 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान आज शांततेत पार पडलं. मतदानासाठी मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महिला मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी गर्दी केली. मतदानाची अंतिम आकडेवारी अद्याप हाती आलेली नाही, मात्र सरासरी 60 ते 65% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अहमदनगर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 72 आणि पंचायत समितीच्या 144 जागांसाठी दुपारी 3:30 वाजेपर्यंत 51% मतदानाची नोंद झाली होती. हिंगोली जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 52 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 104 गणांसाठी एकूण 671 उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद झालं. दुपारी 3:30 पर्यंत हिंगोलीत 54.50, जालना जिल्ह्यात 57 तर औरंगाबाद जिल्ह्यात 48, वर्ध्यात 47, चंद्रपूरमध्ये 55% मतदानाची नोंद झाली. उस्मानाबाद जिल्ह्यात 55 जिल्हा परिषद गट आणि 110 पंचायत समिती गणांसाठी दुपारी 3 वाजेपर्यंत 53% मतदान झालं. बीड जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 60 आणि पंचायत समितीच्या 120 जागांसाठी शांततेत मतदान झालं. जिल्ह्यात 3:30 वाजेपर्यंत 51% मतदानाची नोंद झाली. दुपारनंतर जोर वाढल्यानं सरासरी 70% मतदान होईल असा अंदाज होता. लातूर जिल्हा परिषदेच्या 58 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या एकूण 116 गणांसाठी आज मतदान झालं. लातूर जिल्ह्यात 60 ते 65% मतदान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. रेणापूर तालुक्यातल्या वागदरी ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीसाठी मतदानावर टाकलेला बहिष्कार तहसीलदारांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आला.
बुलडाणा जिल्हा परिषदेच्या 60 जागांसाठी तर पंचायत समितीच्या 160 गणांसाठी 1691 मतदान केंद्रांवर कडक बंदोबस्तात मतदान झालं. या निवडणुकीत 611 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. जळगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी 256 तर पंचायत समितीसाठी 520 उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद झालं. जळगावमध्ये 65% मतदान झाल्याचा अंदाज आहे. नांदेड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेच्या 63 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 126 गणांसाठी 2093 मतदान केंद्रांवर शांततेत मतदान झालं. नांदेडमध्ये 60 ते 65% मतदान झाल्याचा अंदाज आहे. दुसऱ्या टप्प्यात 21 फेब्रुवारीला 11 जिल्हा परिषदा आणि 118 पंचायत समित्यांसाठी मतदान होईल. राज्यातल्या 10 महानगरपालिकांसाठीही येत्या 21 तारखेला मतदान होणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात मतदानाची 2 टप्प्यात विभागणी केली असल्यानं या जिल्ह्यात आज पहिल्या टप्प्यातलं मतदान झालं. गडचिरोलीत आज 70% मतदानाचा अंदाज आहे. पुढच्या टप्प्यात 21 फेब्रुवारीला दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान होईल. दोन्ही टप्प्यातल्या निवडणुकांची मतमोजणी 23 फेब्रुवारीला होणार असल्याची माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी दिली. बुलडाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यातल्या जवळा गावानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर अद्यापही या गावाला रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थांचे अतोनात हाल होत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी आज मतदानावर बहिष्कार टाकून लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाविरुद्ध आपला रोष व्यक्त केला. रस्त्यांच्या कामाचे लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मतदान न करण्याचा निर्णय घेतल्यानंतर लोकप्रतिनिधींनी मतदारांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी औरंगाबाद जिल्ह्यातल्या वेरूळ इथं आज एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. वेरूळ इथल्या चारही मतदान केंद्रांवर निवडणूक अधिकाऱ्यांपासून ते पोलीस कर्मचाऱ्यांपर्यंत सर्व मतदान प्रक्रिया महिलांनी पार पाडली. याशिवाय विविध राजकीय पक्षांचं प्रतिनिधित्व देखील महिलांनीच केलं आणि हा मतदारसंघ महिलांसाठी राखीव असल्याने इथं महिला उमेदवारच निवडणूक लढवत आहेत. महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण व्हावं या हेतूनं निवडणूक निर्णय अधिकारी अंजली धानोरकर यांनी मांडलेल्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितरित्या पार पाडण्याच्या आव्हानाला सामोरं जात सर्वच महिलांनी एक आदर्श या निमित्तानं उभा केला आहे.
आम्ही काय केलं आहे की पूर्ण अगोदर काय होतं, महिला फक्त बोटावर शाई लावायच्या आणि बाकी पोलिंग बूथमध्ये त्यांचं काही तेवढं महत्व नसायचंही. पण मग मी असा विचार केला की आमच्या डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणजे कलेक्टर मॅम, त्याही महिला आहे, मी स्वतः महिला आहे, मग पूर्ण महिलांची पलटण का तयार करू नये? मग महिलांशी मी कंटिन्युअसली बोलत राहिले. आता आमचे कंप्लीट 4 बूथ असे आहेत की ज्याच्यामध्ये प्रिसाइडिंग ऑफिसर पासून पोलिंग ऑफिसर नंबर 3 पर्यंत आणि त्यांच्या सहाय्यिकेपर्यंत सगळ्याच महिला आहेत. सेक्युरिटी सुद्धा पूर्ण महिलांची आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं राज्यभरात सर्वच पक्षातल्या दिग्गज नेत्यांनी प्रचाराचा सपाटा लावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगली जिल्ह्यातल्या कोल्हापूर इथं जाहीर सभा घेतली. दुष्काळी भागातल्या सिंचन योजनांच्या वीज आणि पाणीपट्टीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
देशामध्ये एक असं सरकार आहे जे सामान्याचा शेतकऱ्याचा विचार करताय. राज्यामध्ये एक असं सरकार आहे जे सामान्यांचा आणि शेतकऱ्याचा विचार करताय. या ठिकाणी केंद्र सरकार पैसे द्यायला तयार आहे, हातामध्ये राहिली तर हा पैसा कधीच तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती हे असं उपकरण आहे, शेवटच्या माणसापर्यंत विकास न्यायचा असेल तर जिल्हा परिषद पंचायत समिती नेऊ शकते, पण योजना पोचवायच्या असतील तर त्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या मार्फतच पोचू शकतात. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. या जिल्हा परिषदेवर आणि प्रत्येक तालुक्यातल्या पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी निवडून द्या.
भाजपा ही बँक असून यात जर तुम्ही मतांचं डिपॉझिट केलं तर 5 वर्षात हे डिपॉझिट विकासाच्या रूपानं 5 पट वाढीनं तुम्हाला मिळेल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गरजू आणि गरिबांना घर मिळवून देऊ, असंही त्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांनी आज साताऱ्यातल्या कराड इथं ही प्रचारसभा घेतली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं पश्चिम महाराष्ट्रातल्या सहकारी संस्था मोडीत काढल्या, तसंच सहकारी बँका आणि सहकारी साखर कारखाने बंद पाडले, असा आरोप त्यांनी केला. सहकाराचा स्वाहाकार केलेल्या नेत्यांना वेळीच ओळखा आणि भाजपला सहकार्य करा, असं आवाहन त्यांनी केलं. मुंबईतल्या वांद्रे उपनगरात आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली. भाजपचे नेते फक्त भाषणातच पारदर्शकता दाखवतात, त्यांच्या कारभारात मात्र अजिबात पारदर्शकता नाही, अशी टीका सुळे यांनी केली. तर या निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले तर कारभारात नक्कीच पारदर्शकता येईल, असंही त्यांनी सांगितलं. ज्या ज्या शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येईल त्या शहराला नवी मुंबईसारखं स्वच्छ आणि सुंदर शहर बनवू, असंही त्यांनी सांगितलं. या रॅलीत महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या दिसल्या. पुणेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसला नेहमीच साथ दिली असून या निवडणुकीतही एक हाती सत्ता देण्याचं आवाहन माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केलंय. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी आज अजित पवार यांच्या उपस्थितीत रोड शो झाला, त्यावेळी ते बोलत होते. सुखसागर परिसरातून या रोड शोला सुरुवात झाली. राजीव गांधीनगर, बिबवेवाडी ते स्वारगेट आणि नवी पेठ या परिसरात हा रोड शो झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्ष खासदार वंदना चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते त्यात सहभागी झाले.
मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा सर्वात जास्त रकमेचा अर्थसंकल्प असूनही गेल्या 20 वर्षात मुंबईचा म्हणावा तसा विकास झाला नाही, अशी टीका काँग्रेसचे प्रवक्ते मनीष तिवारी यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत केली. खरं पाहता काँग्रेसनंच मुंबईसाठी खूप विकास कामं केली असल्याचं सांगून metro, mono, freeway, sea link ही सर्व कामं काँग्रेसच्या राज्यातच झाली असा दावा तिवारी यांनी केला. शिवसेना आणि भाजपा एकमेकांवर आरोप करून मुंबईकरांच्या डोळ्यात धुळफेक करत आहेत असं तिवारी म्हणाले. मुंबईच्या जनतेनं खऱ्या विकासासाठी बदल घडवून काँग्रेसला एक हाती निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. शिवसेना हा हप्ता घेणारा पक्ष आहे असा आरोप भाजपा करते, तर राज्य सरकार शिवसेनेवर कारवाई का करत नाही असा प्रश्न मुंबई काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संजय निरुपम यांनी यावेळी केला. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोक खोटी आश्वासनं देऊन मुंबईच्या जनतेला गाजर दाखवत आहेत असा आरोप शिवसेना खासदार राहुल शेवाळे यांनी केला आहे. आज मुंबईत वार्ताहर परिषदेत त्यांनी भाजपच्या जाहीरनाम्यावर कडाडून टीका केली. त्यांनी यावेळी भाजपच्या जाहीरनाम्याचा पंचनामा प्रकाशित केला. मुंबईकरांसाठी भाजपने जो जाहीरनामा बनवला त्यात स्वतःच्या स्वार्थासाठी राज्य सरकारच्या अधिकारातल्या अनेक गोष्टी समाविष्ट केल्यात असं ते म्हणाले. भाजपनं जी आश्वासनं जाहीरनाम्यात दिली आहेत त्यातल्या अर्ध्याहून अधिक गोष्टी पूर्ण झाल्यात, तर काही गोष्टी पूर्णत्वाकडे आहेत असं शेवाळे म्हणाले. उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व स्वच्छ आहे असंही त्यांनी सांगितलं. देशात यंदा अन्नधान्याचं उत्पादन सुमारे 272 दशलक्ष टन इतकं विक्रमी होईल असा अंदाज केंद्रीय कृषी मंत्रालयानं वर्तवलाय. गेल्या वर्षी 265 दशलक्ष टन इतकं अन्नधान्याचं उत्पादन झालं होतं. त्या तुलनेत यावर्षी विक्रमी उत्पादन होणार असल्याचं कृषी मंत्रालयानं जारी केलेल्या आपल्या दुसऱ्या अंदाजात म्हटलंय. सलग 2 वर्षांच्या दुष्काळानंतर यंदा चांगला पाऊस झाल्यानं तसंच सरकारच्या विविध धोरणांमुळे कृषी उत्पादनात चांगली वाढ झाली आहे असं मंत्रालयानं म्हटलंय. चालू वर्षात तांदळाचं उत्पादन विक्रमी 10,88,60,000 टन होण्याचा अंदाज आहे. अण्णा द्रमुकच्या महासचिव शशिकला यांचे विश्वासू सहकारी आणि विधिमंडळ पक्षाचे नेते ई पलानीसामी यांनी आज तामिळनाडूचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी पलानीसामी यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्यापूर्वी 124 आमदारांचं समर्थन असल्याचं पत्र पलानीसामी यांनी दिल्यानंतर राज्यपालांनी त्यांना सरकार स्थापनेसाठी निमंत्रण दिलं होतं. पलानीसामी यांनी 15 दिवसांच्या आत बहुमत सिद्ध करण्याचे निर्देश राज्यपालांनी दिलेत. तमिळनाडूतला गेल्या 5 तारखेपासूनचा सत्ता स्थापनेचा तिढा आज अखेर त्यामुळे संपुष्टात आला. कालपासून अण्णा द्रमुक पक्षाचे नवे विधिमंडळ नेते ई पलानीसामी गट आणि पन्नीरसेल्वम यांच्या गटाकडून सरकार स्थापनेचे प्रयत्न चालू होते. दोन्ही गटांनी राज्यपालांची भेट घेऊन आपल्यालाच सरकार स्थापन करण्यासाठी निमंत्रित करावं असा आग्रह धरला. आज पलानीसामी यांनी 11:30 वाजता राज्यपालांची भेट घेतल्यानंतर राज्यपालांनी त्यांची विनंती मान्य केली.
एकाच प्रक्षेपकाद्वारे 104 उपग्रह अवकाशात सोडण्याच्या इस्रोच्या कामगिरीची जगभरातल्या प्रसारमाध्यमांनी प्रशंसा केली आहे. अंतराळाच्या माध्यमातून टेहळणी आणि माहिती तंत्रज्ञानाच्या जागतिक व्यावसायिक बाजारपेठेत एक महत्त्वाचा देश म्हणून भारताचा उदय झाला असल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. ही मोहीम अतिशय जोखमीची होती, कारण ताशी 17,000 मैल वेगानं प्रवास करणाऱ्या प्रक्षेपकातून काही सेकंदाच्या अंतरानं इतक्या जास्त संख्येनं उपग्रह सोडणं अतिशय अवघड होतं, याकडे या दैनिकानं लक्ष वेधलंय. अतिशय कमी खर्चात प्रभावी अंतराळ मोहिमा राबवणारा देश असा लौकिक भारतानं निर्माण केला असल्याचं वॉशिंग्टन पोस्टनं म्हटलंय. अमेरिका विरुद्ध रशिया ही स्पर्धा बाजूला ठेवा आणि आशियामध्ये सुरू असलेली खरी अंतराळ स्पर्धा पहा असं CNNनं म्हटलंय. अंतराळ क्षेत्रातल्या आघाडीच्या देशांच्या पंक्तीत समाविष्ट होण्याची आपली महत्वाकांक्षा भारतानं दाखवून दिली आहे असं लंडन टाइम्सनं कौतुक केलंय. गार्डियन आणि इतर ब्रिटिश प्रसारमाध्यमांनी अशाच प्रकारे इस्रोची प्रशंसा केली आहे. आशिया खंडातला भारताचा प्रतिस्पर्धी असलेल्या चीनमध्येही सरकारी प्रसारी माध्यमांनी भारताच्या यशाचं कौतुक केलं आहे. भारतानं एक नवा इतिहास रचला असल्याचं शिन्हुआ या वृत्तसंस्थेनं म्हटलंय. दिल्लीत 2005 साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी दिल्लीतल्या न्यायालयानं आज 2 आरोपींची निर्दोष मुक्तता केली, तर एका आरोपीला दोषी ठरवण्यात आले. मोहम्मद रफिक शाह आणि मोहम्मद हुसैन फजिली या दोघांना सबळ पुराव्याअभावी दोषमुक्त करण्यात आलं, तर तारिक अहमद या आरोपीला बेकायदेशीर कृत्य केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आलं असून त्याला 10 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 29 ऑक्टोबर 2005ला दिल्लीतल्या पहाडगंज, सरोजिनी नगर आणि गोविंदपुरी या भागांमध्ये शक्तिशाली बॉम्बस्फोट झाले होते. या स्फोटात 62 जणांचा मृत्यू झाला होता, तर 200 जण जखमी झाले होते. इसिस या दहशतवादी संघटनेसाठी काम करणाऱ्या मोईनुद्दीन परकडवत या केरळच्या रहिवाशाला राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आज ताब्यात घेतलं. इसिसनं केलेल्या सूचनांप्रमाणे घातपाती कारवाई करण्यासाठी कटकारस्थान रचल्याचा आरोप मोईनुद्दीनवर आहे. यामध्ये आखाती देशातले काही जण सामील असून मोईनुद्दीननं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असं तपास संस्थेनं म्हटलंय. गेल्या वर्षी अबुधाबी इथं असताना मोईनुद्दीन यानं या घातपाती कारवायांसाठी लागणारी रक्कम केरळातल्या त्याच्या साथीदारांना पाठवल्याचंही तपासात उघड झालंय. सर्वोच्च न्यायालयात आणखी 5 न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी या न्यायाधीशांच्या नियुक्तीपत्रावर स्वाक्षरी केली. या न्यायाधीशांच्या नियुक्तीमुळे सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांची संख्या आता 28 झाली आहे. यापूर्वी न्यायालयात 23 न्यायाधीश होते. प्रत्यक्षात सर्वोच्च न्यायालयासाठी न्यायाधीशांची 31 पदं स्वीकृत आहेत. नव्या न्यायाधीशांमध्ये 5 राज्यांच्या उच्च न्यायालयांच्या मुख्य न्यायाधीशांचा समावेश आहे. मद्रास उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती संजय किशन कौल, राजस्थानचे न्यायमूर्ती नवीन सिन्हा, केरळचे न्यायमूर्ती मोहन शत्तनगौडर, छत्तीसगडचे न्यायमूर्ती दीपक गुप्ता आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर यांची सर्वोच्च न्यायालयात नियुक्ती झाली आहे.
भारत आणि अमेरिका यांच्यातल्या संबंधांबाबत परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज आणि अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री रेक्स टिलरसन यांची काल दूरध्वनीवरून चर्चा झाली. दोन्ही देशांदरम्यान असलेले संबंध अधिक बळकट करण्याचा आणि विविध क्षेत्रात एकत्र काम करण्याचा पुनरुच्चार टिलरसन यांनी केला. दोन्ही देशांच्या संबंधांबरोबरच प्रादेशिक आणि जागतिक हितांच्या बाबींना अमेरिका प्राधान्य देत आहे, असं ते म्हणाले. संरक्षण आणि ऊर्जा क्षेत्रासहित विविध क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्यावर त्यांनी भर दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेल्या जागतिक दहशतवाद विरोधी मोहिमेसंदर्भात देखील सुषमा स्वराज आणि टिलरसन यांच्यात चर्चा झाली. देशाच्या विकासासाठी आधुनिकतेची कास धरणं आवश्यक आहे. शहरांबरोबरच गावाखेड्यांमध्येही आधुनिकता आली पाहिजे. याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल इंडिया या मोहिमेचा प्रारंभ केला. त्यातून प्रेरणा घेत नंदुरबार जिल्ह्यातल्या पिंपरी गावातल्या युवकांनी संपूर्ण गाव वायफायनं जोडून डिजिटल इंडियाच्या दिशेनं एक पाऊल पुढे टाकलंय.
टक्के आदिवासी समाज असून त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. इथल्या शेतकऱ्यांनी आधुनिक शेती करण्याचं ठरवलं, मात्र त्यासाठी आवश्यक असलेल्या तंत्रज्ञानाची माहिती उपलब्ध होत नव्हती. या समस्येवर मात करण्यासाठी गावातल्या शिक्षित तरुणांनी संपूर्ण गावाला वायफायच्या माध्यमातून मोफत इंटरनेट सेवा उपलब्ध करून दिली. सरदार वल्लभभाई पटेल वाचनालयाच्या सहकार्यानं ही सेवा पुरवण्यात आली. व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्तानं शहरांमध्ये गेलेले गावातले युवक शेतकऱ्यांना लॅपटॉप आणि मोबाईलच्या माध्यमातून इंटरनेटद्वारे आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती आणि आर्थिक मदत उपलब्ध करून देत आहेत. इंटरनेट सेवेचा शेतकऱ्यांसोबतच विद्यार्थ्यांनाही अभ्यासासाठी उपयोग होत आहे. इथल्या तरुणांनी उचललेल्या या पावलामुळे इथला शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं संवाद साधतोय, तसंच इतर घडामोडींच्या माहितीचं आदानप्रदानही करू लागलंय.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांनी जे डिजिटल इंडिया करण्याचे ठरवलं आहे, तसंही आम्ही सगळ्या मित्रमंडळी म्हाताऱ्यांपासून तर तरुण वर्गापर्यंत सगळ्यांनी ठरवलं की आपल्या गावालाही डिजिटल करू. म्हणून आम्ही हा प्रोजेक्ट एक महिन्यापासून राबवत आहे आणि तो आज आम्ही सक्सेस केला आहे.
आधुनिक शेतीची माहिती जाणून घेण्यासाठी व कॅशलेस व्यवहारासाठी इंटरनेटची गरज होती. युवकांनी राबवलेला उपक्रम हा शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे.
नंदुरबार जिल्ह्यातलं पिंपरी हे गाव जिल्ह्यातलं पहिलं वायफाययुक्त गाव ठरलं आहे. डिजिटल इंडियाच्या दिशेनं वाटचाल करत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा या गावाचा प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद म्हणावा लागेल.
मुंबईमध्ये आजपासून 8व्या भारतीय युवा विज्ञान परिषदेला सुरुवात झाली. मुंबई विद्यापीठात ही परिषद चालू असून नव्या मानव युगामध्ये सर्वांसाठी अन्न हा या परिषदेचा विषय आहे. मॅनग्रोव्ह सोसायटी ऑफ इंडियाचे कार्यकारी सचिव डॉक्टर AG Untwale यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या प्राधान्यक्रमाच्या बाबींमध्ये निसर्गाचा समावेश करावा, तसंच त्यांना दिलं जाणारं शिक्षण निसर्गाभिमुख असायला हवं, असं मत त्यांनी व्यक्त केलं. भारतीय वेदांमध्ये अनेक रहस्य बंदिस्त असून भारतानं आपल्या या इतिहासापासून धडे घेतले पाहिजेत, असंही ते म्हणाले.
देशात अन्नधान्याचं पुरेसं उत्पादन होत आहे, मात्र व्यवस्थापनाच्या अभावामुळे त्याचं योग्य वितरण होत नाही आणि अनेक सामाजिक समस्या निर्माण होतात, असंही त्यांनी सांगितलं. खादी उद्योगाला चालना मिळावी या उद्देशानं खादी ग्रामोद्योग तसंच तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ यांच्यात आज करार झाला. त्याअंतर्गत तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळातील कर्मचाऱ्यांना बोनस म्हणून खादीच्या वस्तू भेट देण्यात येणार आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना पर्यावरणपूरक उत्पादनं मिळतील, तसंच खादी ग्रामोद्योगातल्या कारागिरांनाही त्याचा फायदा होईल, असं खादी ग्रामोद्योग आयोगाचे अध्यक्ष VK Saxena यांनी सांगितलं. या करारामुळे खादी उत्पादन विक्री वाढेल, ग्रामीण भागातल्या खादी उद्योजकांसाठी हा करार महत्त्वपूर्ण ठरेल, असंही ते म्हणाले. खादीच्या वस्तूंचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं. नवी दिल्लीमध्ये आजपासून आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघाच्या भारतीय वर्ल्ड टूरचे मुख्य फेरीचे सामने सुरू झाले. गेले 2 दिवस या स्पर्धेच्या पात्रता फेरीचे सामने झाले. त्यातून 20 भारतीय टेबल टेनिसपटूंनी मुख्य फेरीमध्ये प्रवेश मिळवला. यामध्ये भारताचे सौम्यजीत घोष, अंचता शरद कमल, हरमित देसाई, मौमा दास, मानिका बत्रा आणि अंकिता दास या आघाडीच्या खेळाडूंचा समावेश आहे. या स्पर्धेत एकेरीचे 32 फेरीतले सामने होतील. पुरुष दुहेरीच्या सामन्यांना उपउपांत्यपूर्व फेरीनं आणि महिला दुहेरीच्या सामन्यांना उपांत्यपूर्व फेरीनं सुरुवात होणार आहेत. हवामान. राज्यात कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तर मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात तसंच मध्य महाराष्ट्राच्या उर्वरित भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळ होतं. येत्या 48 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36, किमान 20 अंश सेल्सिअस. नागपूर 33 आणि 16, पुणे 31 आणि 14, औरंगाबाद 33 आणि 16, नाशिक 32 आणि 15, कोल्हापूर 32 आणि 19, रत्नागिरी 38 आणि 21, सोलापूर 35 आणि 17 आणि अमरावती कमाल 34, किमान 17 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राज्यातल्या पहिल्या टप्प्यात 15 जिल्हा परिषद आणि 165 पंचायत समित्यांसाठी शांततेत मतदान.
मतदानासाठी लांबच लांब रांगा, उत्स्फूर्तपणे मतदानासाठी महिलांची गर्दी, पहिल्या टप्प्यात सरासरी 60 ते 65% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. दुष्काळी भागातल्या सिंचन योजनांच्या वीज आणि पाणीपट्टीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला वेग, दिग्गज नेत्यांच्या सभा आणि रोड शो. तामिळनाडूचा राजकीय पेच सुटला, शशिकला यांचे विश्वासू सहकारी ई पलानीसामी यांनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. आणि एकाच प्रक्षेपकाद्वारे 104 उपग्रह अवकाशात सोडण्याच्या इस्रोच्या कामगिरीची जगभरातल्या प्रसारमाध्यमांकडून प्रशंसा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नुकत्याच झालेल्या दृष्टीबाधितांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं प्रतिस्पर्धी पाकिस्तानवर विजय मिळवत दुसऱ्यांदा विश्वचषकावर नाव कोरलं. दृष्टीबाधित क्रिकेट खेळाडूंचं हे यश कौतुकास्पद आहे. या विजयाच्या अनुषंगानं या खेळाचे नियम, खेळाडूंचं प्रशिक्षण, खेळताना त्यांना येणाऱ्या अडचणी याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र अंध क्रिकेट महासंघाचे सचिव रमाकांत साटम यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.